महाराष्ट्रामध्ये जशी मी सांगितल्याप्रमाणे काही मनोरंजनाचा भाग आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो, तर त्या मनोरंजनाने आज पुन्हा एकदा आमच्यावरती, आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती पुन्हा काहीतरी कोणाचं तरी नाव गवण्याचा प्रयत्न केला. मुळात ही जी लोकं आहेत, आम्ही पूर्वीच गेल्या काही वर्षांपूर्वीच आम्ही त्यांची जी व्याख्या आहे ही अदखलपात्र म्हणून आम्ही व्याख्या जाहीर केली आणि त्याच्यानंतर आम्ही त्या व्यक्तीवर कधी बोललो नाही. त्यामुळं ती व्यक्ती सातत्याने ही बोलत राहिली, आम्ही त्याकडे दुर्लक्ष करत राहिलो, कारण की ही त्यांची ज्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये आज संजय राऊत साहेब बोललेत, यांना लक्षात आलं पाहिजे की ह्या व्यक्तीचं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेलाच अगदी दोन हजार मतं काहीतरी त्या व्यक्तीला अंदाजे पडले असतील, म्हणजे मला आता एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही. मग त्या व्यक्तीचं विधानसभेला जर एवढे मतं पडत असतील म्हणजे तो व्यक्ती काय आहे हे आपल्या सर्वांना, म्हणजे आमच्या अहिल्यानगरवासियांना तरी माहिती आहे, शहराला आणि जिल्ह्याला. त्यामुळं अदाखलपात्र असल्यामुळे आम्ही त्या व्यक्ती कधी बोललो नाही. पण आज जे राऊत साहेब बोललेत कुठेतरी वेगवेगळ्या घोटाळ्याच्या बाबतीमध्ये, I T park असेल कुठं असेल, हा काय घोटाळा आहे हा त्यांनी मुळात समजून घेतला पाहिजे. त्यामुळे त्यांनी आमच्यावर जो आरोप केलाय त्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना कायदेशीर प्रक्रियेबद्दल आम्ही त्या आमच्या वकिलाच्या मार्फत नोटीस पाठवणार आहोत. आणि वारंवार अशी जर कोणी बदनामी करत असेल राजकीय पद्धती आम्ही समजू शकतो, एखादा माणूस काहीतरी राजकीय टीका टिप्पणी करतं, बोलत असतात, पण अशा जर व्यक्ती जर व्यक्तीच्या काही बोलत असतील आम्ही कायदेशीर नोटीस, आबरू नुकसानी दावा नोटीस आम्ही पाठवणार आहोत.